पुरंदर तालुक्यातील नाझरे धरण शंभर टक्के भरले असून पुरंदर तालुक्यातील चाळीस गावे आणि बारामती तालुक्यातील बहात्तर वाड्या वस्त्या यांचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मिटलेला आहे. पुरंदर तालुक्यातील कऱ्हा नदीतून मोठ्या प्रमाणावर पाण्याचा विसर्ग सुरू असल्याने नाझरे धरण आता ओव्हरफ्लो झाले आहे. दोन वर्षानंतर पूर्ण क्षमतेने भरलेल्या या धरणामुळे शेतकरी वर्गात आनंदाचे वातावरण आहे. बारामतीच्या दिशेने जाणारी कऱ्हा नदी दुथडी भरून वाहत असल्याने शेतकरी वर्गात सध्याचे समाधानाचे वातावरण आहे. नाझरे धरणाची साठवण क्षमता सातशे अठ्ठ्याऐंशी दशलक्ष घनफूट असून आता धरण पूर्ण क्षमतेने भरलेले आहे. या धरणाची पाऊण टी एम सी एवढी साठवण क्षमता असून धरणाच्या स्वयंचलित दरवाजामधून पाणी बारामतीच्या दिशेने जात आहे. त्यामुळे बारामती तालुक्यातील नदीकाठच्या गावांचा पाण्याचा प्रश्न आता मिटलेला असल्याचे चित्र पाहावयास मिळते. यामुळे पुरंदरसह बारामतीच्या जनतेला देखील दिलासा मिळालेला आहे.